या असं काय करते का? खेकडं धरती या.
ऍक्शन ऍक्शन ऍक्शन.
हा? पोरी जमावल्या का? बाजारला जायचंय, घरदार आपलं बाजारावर चालतं.
हा.
घरची बी कामं केली पाहिजेत, बाजार बी केला पाहिजे.
केला पाहिजे.
बाजार नाही केला तर घरी जाऊन गु खायची बारी.
ए,
पोरी जमावल्या का सगळ्या?
अगं सगळे जमले.
कुणी कुणी काय काय माल घेतला सांगा ताबडतोब.
विचार विचार.
चला सीमाबाई, काय माल घेतीस?
काय ग? लोणी.
लोणी निसली काय?
साधी साडी.
गळ्यात चेन केली जीवाची.
चैन घातले.
तुझा माल माल काय घेतीस?
मी घेतली लस्सी.
निसली काय?
मॅक्सी.
गळ्यात दोन चार ड्रायव्हर घे बोकाडी. तुझा माल
ए मावशी, मी आज घेते दूध.
कोणाचं?
अगं बाया, घरच्या गाया म्हशींच.
कशाला गाया म्हशी पाळल्या? त्याच्या दुधाला दर नाही, शेतकरी आत्महत्या करायला कशाला दूध विकते का तू?
अगं मग काय करू त्याच?
गांजा विकायचा
काय
काय चांगलं सांगते अगं.
लगेच लखपती. निसली काय?
अगं साधी साडी लॉकेट.
गळ्यात निघाले बाजारला. कोण राहिलं?
काय ग?
माल काय घेतीस?
ए मावशे, मी आज माल घेते बघ.
काय इंस्टाग्राम घेतला तिनं.
इंस्टाग्राम,
इंस्टाग्राम
हा मोबाईल तर तिला लय ना सारखी बोट घालती.
नाही ना ते पहिल्यापासून. कशात कशात ए हा मोबाईल
मोबाईल स्क्रीन टचचा मोबाईल. निसली काय?
फेसबुक, व्हॉट्सअप.
आणि गळ्यात निघाले बाजारला. लय मोबाईल करणार रे माल घे.
मी आज घेते रबडी.
निसली काय?
साधी साडी.
गळ्यात निघाले बाजारला.
गंठन. हा.
तुझा माल निसली काय?
व्याज घेते रसगुल्ला खुल्ला खुल्ला अब्दुल्ला.
गळ्यात चालला.
चला कुठं माल घे ना.
मी आज घेते गुळाचा चहा.
गुळाचा चहा.
मावशे, साखरेच्या चहाला लवकर गिरायक नाही,
हा
हा
बर.
गुळाच्या चहा बाजारात घेणार कोण?
अगं स्वस्त आला रुपयाला हे टिपेरीच्या टिपेऱ्या कप.
नेसली काय?
किटली, किटलीला कडी असते का नाही?
ती कशी काय नेसायची?
होय.
त्याला दोरी बांधायची,
हा
बांधायची, घालायची.
ती गळ्यात घालायची. किटली अशी दोन्ही तंगडीच्या मध्ये दाबून धरायचं, गारठ्याचं बरं वाटतं.
अगं चटका बसल की असं
आणि तुझ्यासारखं गिराईक आलं की तुटी वाटत चहा वतून द्यायचा.
आलं. मावशे, हिला स्पेशल हवा असला तर
हा
हा
अगं पेशल अगं आतल्यात भर त्याला की झाला पेशल.
चला.
घ्या लोणी, घ्या हलवा,
हलवा वाली उभं राहा, हलवा.
ए, ए लस्सीवाली, खा गारीगार गारीगार वास
अरे
घ्या कढी,
मार. ए कडी,
घ्या रबडी.
ए रबडी उभी राहा.
ए मावशे,
काय झालं, काय झालं तुला?
आईस्क्रीम
बोंबलाय खाता पिता काय रे?
अगं बाया, ह्याने धरलं ना.
काय तुझी धरायची सवय गेली नाही वाटत?
काय झालं का म्हातारे?
नाही, तुझी एखादी मसबीज सुटली असेल तिला पकड. का आमच्या वेळेतली पोरगीच धरलीस हा?
म्हशी माझा आलेल्या पकडायला आलोय का मी?
आणि मेन पोरगी धरलीस आणि जागा चुकला.
मी कसं काय सोडलं?
हा, अरे सोड तिथलं आणि धर इथलं.
काय झालं ते थेरडे
अरे लुगड्याचा पदर तुला बोलवतो दम का नाही किरड्या
सगळ्या पुरीला घेऊन कुठं काय का म्हातारे
मथुरेच्या बाजारला.
मथुरेच्या बाजारला
ए
हा
कुणाच्या हुकमानं?
अरे आम्हाला नवरे, आम्ही नवऱ्याच्या झोपमाला जाणार का ते?
जाणार.
नवरे आहेत मग तुमच्या नवऱ्याचा नवरा आज मी आज ठिकाणी उभा आहे, माझा हुकूम तुम्ही घेतला का?
हा, नवऱ्याचा नवरा म्हणल्यावर डबल नवरा झाला, झाला की सक्का चुलत भाऊ.
नात्याने कोण झाला ग? अगं ए भुंडे, आम्हाला एक एक नवरा आहे.
हा,
सहा सहा महिना आम्ही त्याचं तोंड बघत नाही ग.
ऐकलंस का?
काय ग,
आम्हाला एक एक नवरा आहे तर सहा सहा महिने आम्ही त्या किरडेच्या तोंडाकडे बघत नाही.
अजिबात बघत नाही.
याचं कारण काय?
अरे बाहेरच्या बाहेर बघते नवऱ्याची काय गरज आहे आम्हाला?
अगं ए, काय भागवती?
नाही नाही, बाजार हाट कोण करत?
अगं आपण करतो.
हिशोब पाणी कोण बघत?
अगं आपणच बघतो ना.
पण नवऱ्याची गरज कधी संध्याकाळी हिशोब.
संध्याकाळी हा हिशोब द्यावा लागतो.
नवऱ्यांना रोजच्या रोज हिशोब द्यावा लागतो बाबा.
म्हणजे म्हातारे तुम्ही सगळ्या जणी रोजा रोज काय
मारून घेतो, हिशोब करून घेतो.
असं बोल ना.
तू कोण आहेस?
म्हणजे म्हातारे तुम्ही मला ओळखलं नाही?
नाही ना.
अरे मी देव आहे, देव.
अगं ह्यो देव आहे रमेश देवता बाचा.
अगं कोणता देव?
कुठला रमेश देव काढला का थेरडे? अगं तो देव नाही म्हातारे, भगवान श्रीकृष्ण परमात्मा ज्याला तुम्ही म्हणता, मी तोच आहे चक्रधारी.
मग चक्रधारी हा हा लका तोंड धुयाला तुला पाणी नाही इथं.
चक्रधारी बघ, त्याचं तोंड बघ. हा आणि म्हणे कृष्ण असा होता का?
आणि कृष्ण, कृष्ण कसा होता ग?
अगं त्याच्या पायी पद्म होते, मुखी रत्न, बिंबी हिरा, हे अलंकार कुठे?
हा सगळे अलंकार द्वापार युगामध्ये मी स्वतः वापरत होतो.
आता काय बँकेचा हात भराय मोडलेस का रे?
कर्जबाजार झालं का थेरडे?
मग
म्हणजे मी एकटा आलो आहे म्हणून तुम्ही मला कृष्ण समजत नाही.
अरे एकटाच दिसतोय सर, काय बोलतोय?
नऊ लक्ष गोपाळ आणि छप्पन कोटी यादव माझ्या पाठीशी आहेत.
एवढी माणसं आणि आमच्या पुरी तुला काय कमी दिसते का रे?
दहा पंधरा पुरी घेऊन आली आणि काय जास्त पुरी का?
पाठीमागे आहेत बाकीच्या,
हो पाठीमाग.
किती
ह्या मेन मेन पुढे आणलेत.
हा
माग किती आहे?
हा, सोळा सहस्र एकशे आठ नऊ किलोमीटर पुरे
किलोमीटर किलोमीटर
पोरींना यंदा मीटर बसवले.
हो अगं पण तुमच्या गवळणीत एवढ्या जरी असतील तरी माझे गोपाळ साधे नाहीत,
मग
मग कसे
लढाव आहे.
लढव. आणि आमच्या पुरी काय साधे आहेत का?
साधे आहेत का?
मग कसे आहेत?
आमच्या पुरी कशा आहेत?
सांग जरा.
पडाव.
ए, अगं लढाऊ म्हणती,
कुठं पडाव?
आमच्या पुरी सुद्धा लढाव आहेत.
लढाऊ काय?
अगं माझ्या गोपाळ गड्यांच्याकडे भाले बरसे आहेत.
भालेबरचे ठेव झाकून, बालेबरचे झाकून ठेव.
खाली जा.
आमच्या पुरींच्याकडे काय साधी शस्त्र आहेत का?
सांग.
कुठले? आमच्या पुरींच्याकडे ढाली एक ढाली.
झाली.
झाली.
आणि तुझ्याकडे काय ग म्हातारे?
माझ्याकडे नुसती काळी तोप आहे.
बरी तुला काळा कलरच आवडला. अगं काय करणार आहे तुझ्या ढाली?
आणि तुझ्या वरचे काय करणार आहे?
काय करणार?
मग
अगं एक जर भाला फेकून मारला तुझ्या ढालीच्या म्हाताऱ्या अशा चिंध्या चिंध्या होती.
हा नको लय मोठेपणा सांगूस.
अजिबात
मला सांग, तू पहिला भाला मारशील, दुसरा भाला मारशील, पण तिसऱ्या भाल्याला ढुंगान वाकडे करून पडशील.
मारशील मारशील.
एवढी तुझी ढाल मजबूत आहे का थेरडे?
मग
तुला काय लढाई वगैरे अनुभव आहे का?
लय बाबा लढाया केल्या.
काय याला विचारतोय का?
कालचीच माझी लढाई चुकली नाही तर लढाई नाद नाही करायचा.
हा सांग.
किती शत्रू मी अंगावर घेतले प्रमाण नाही.
काय बोलती?
शत्रू कटळायचे पण मी नाही कटळायचे.
हो, अशी कुठली लढाई केली?
लढाई म्हणजे कुठेही लढाई, साधी सुधी लढाई आहे बाबा.
कुठेही.
हो हो
ऊसात लढाई, वड्यात,
हा
हो हा
जिथं अडचण असल तिथंच शत्रू गाठायचा ना अंगावर घ्यायचा.
अंगाव घ्यायचा.
गनिमी कावा.
हा बरं, एखादं उदाहरण दे बरं.
काय उदाहरण तुला सांगायचे?
परवाच सांग ना.
परवाच्या घाटात दोनशे शत्रू माझ्यावरती चाल करून आलो.
हा घाटातलाच सांग.
सुप्याच्या घाटात.
हो, आणि ही दोनशे शत्रूंची हत्यारं बघितली, बालेवरचे पुरी भेल्या.
हो हा
गेलो वयात.
म्हणले आम्ही लढाई करू शकत नाही, हिथं लढाई, घरी लढाई, हत्यारांना धार लावावं लागायची.
हो मग तू काय केलं?
भेले नाही मी. दोनशे शत्रू रेटीच्या रेट्या बघितल्या, घुसले दोनशेच्या मध्ये.
मधी?
हा, पुढनं पन्नास, इकडून पन्नास, इकडून पन्नास आणि मागणं पन्नास.
हो. अरे बापरे, म्हणजे चारी बाजूला तुला घेरलं.
चारी बाजूने त्यांचं लक्षच माझ्या ह्याच्यावर.
कशा?
नाही ढाल तलवार.
हा झाली वय.
हा, आणि मी लय डोके बाजल.
हो, घुसली मधी.
हो, डोकं चालवलं मी.
हा
पहिल्यांदा मागचे पन्नास मोकळे केले.
हा, मोकळे केले. मोकळे केले म्हणजे
लढाई करून मारले.
लढाई करून
अगं मारून टाकले म्हण म्हातारे, आणि राहिलेल्या लोकांनी
हा त्यांनी माझा तुंबडा पाडला.
मारला वय.
मग दवाखान्यात रक्त पडला.
हा
असं ना म्हातारे, तुझी लढाई तुझ्या जवळच राहू दे.
हो, हा हा,
काहीतरी काकेतलं काढून बाजारात मांडत जाऊ नको. मी देव कसा आहे थोडक्या शब्दात तुम्हाला ओळख सांगतो. हात जोडा, डोळे झाका, करू का सुरुवात?
लागते.
कशाला डोळं झाकायला लावून आमच्यावर सुरुवात कर, म्हणजे बाळातपणाचा खर्च आमच्या नवऱ्यांनी केला पाहिजे.
ओळख सांग. तुमच्या तुमच्यावर सुरुवात नाही म्हातारे, ओळख सांगायला सुरुवात करू का असं म्हटलं.
मग हा, कर सुरुवात.
हात जोडा, डोळे झाका. अवघे रचले तिन्ही ताळ, स्वर्ग मृत्यू आणि पाताळ, तिन्ही गमन करीतो नंदाची आम्ही बाळ.
बोला पुंडलिकावरती हरी विठ्ठल श्री ज्ञानदेव पंढरीनाथ महाराज की. ए दे वडापाव बाबा, देवा वडापाव दे, पुढे भुकायला त्या तोंडावणे त्यांच्या माशी उठना.
वडापाव खायला आलाय थेरडी, अन्न पाण्या वाचून मी आला का तुम्ही?
काय आलं?
अगं थेरडे, तुला मी संस्कृत मधला श्लोक बोलून दाखवला.
अरे कोणाला संस्कृत कळतंय बाबा?
कळतंय का?
तुम्हा गवळणींना संस्कृत कळत नाही?
संस्कृतची तोंड आहेत काही?
ओके.
हा
अशी विचित्र विश्व तोंड कुठून आणली?
कसलीच गोळा करावा लागते बाबा आता काय.
मग तुम्हाला नक्कीच मराठी कळत असेल.
नाही नाही, मराठी अजिबात येत नाही का ग?
नाही ना.
पण मराठी नाही मग इंग्रजी?
No no talking English in the world in the
इंग्रजी
हा, परफेक्ट.
no इंग्लिश थोडी थोडी कळती.
ही कुठली भाषा बोललीस? असं का?
हा हा अरे हिंदीची ना आमची लहानपणापासून गाठच नाही रे.
मग हे इंग्लिश सोड, हिंदी तुम्हाला कळत असेल.
नाहीच ना.
म्हातारी, तुम्हाला हिंदी का कळत नाही ग?
खरा मी मुसलमान नाही.
मुसलमान नाही. तुम्हाला मुसलमान असून हिंदी कळणार तर कळतं काय?
उर्दू उर्दू शिकाय होतो आम्ही दोघे जण दुबईला का ग?
काय बोलतोस?
हा.
बुर्ज खलिफा, बुर्ज खलिफाच्या खाली होतो.
हा, काय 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 बोल भुयानक बोल.
हो तिथं शाळा. हो तिथं काय दिवसा शाळा नाही, संध्याकाळी शाळा.
मग अरे बापरे,
Night English medium school Dubai तनखा.
दणका दणका बोल.
हो शाळेचं नाव आहे. हो मोठी तिकडं एखादा इंडस्ट्रीज इंडस्ट्रीज एरिया तिथं
हो,
अगं
आमच्याकडं.
कडक आहे त्यांचं.
आणि मग गेलो आम्ही तिथे शाळा शिकायला.
इंडस्ट्रीची एरिया आहे का? हो
हो लय मोठी दंड्याचे दंड्या मास्तर का ग?
हा?
हो काळे भिन्न मास्तर, हर तऱ्हेचे मास्तर, वेस्ट इंडिज
हो.
निग्रो हो
निग्रो निग्रो. आणि मग त्यांनी आम्हाला शाळा शिकवायला सुरुवात केली संध्याकाळची.
असं हो
सात साडेसातला आम्ही निघायचो आंघोळ करून.
हा
बारा साडेबारा वाजता ते आमच्या हातात पेन द्यायचे.
बर,
हो आणि लिहा पेन आणि लिहा पेपर.
हा, काय?
ही बिहली पेन बघून.
मी वेली बा.
कसं काय
हो म्हणजे आम्हाला शिकू शकत नाही आम्ही, सुटली पळत.
असं का?
हो दोन चार मास्तर आले आम्हाला खोलीत घेतलं.
बर,
मग काय कचा कच कचा कच पेपर सोडवून घेतले पास.
कचा काय कचा कच कचा बर, पण भाषा शिकला, पास होऊन आला, त्यांनी दिला असेल
भाषा शिकलो का ग? हो मग हा हे काय असलंच पेन होतं काय ग?
हा.
मार्कर. हो बॉल पेन नाही, मार्कर असलंच.
असं ना?
हो आम्ही घेऊन आलो दप्तरात का ग?
हा.
मग तुम्हाला काय मिळालं असेल प्रमाणपत्र असं ना?
प्रमाणपत्र मिळलं की लय आमची फाडली त्यांनी.
काय
प्रमाणपत्र हे पुढचे कुठले प्रमाणपत्र तिथं चालते, हे पुढची दिली मोठी प्रमाणपत्र.
हो, नाही ना चालत.
असं ना? म्हातारे, तुम्हाला मी माझी म्हणजे मराठीमध्ये ओळख सांगतो.
हा हा सांग
हात जोडा. आज मी तुमचा रस्ता का अडवला, तुमची वाट का अडवली आहे असं तुझ्या अंगात येतंय का काय?
का अडवलीस? रस्ता अडवला मी लिंबू टाकल्याशिवाय मी पुढे जात नसते मग.
हा हा हा.
असं ना?
हा
जरा डोळे झाक आणि लिंबू उतरून टाकतो म्हणजे तुझ्या लक्षात येईल.
सांग.
हात जोड.
वा वा वा, कुठेच आम्ही जाणार नाही. गेली पंचवीस वर्ष या माळवाडीत आहे आम्ही.
कुठंच जायचं असं ना?
आता आम्ही देवाच्या घरी गेलो की मग आम्ही मोकळं झालो.
हा म्हातारे, मी देव आहे, तुम्हाला लगेच नेणार नाही, अजून बराच वेळ आहे.
हा, वा वा. मग कशाला इथं भांडी घासाय ठेवतो बाबा, मरू दे एकदाच.
नाही नाही म्हातारे, मी देव आहे हे तुम्ही मान्य केलं.
का आम्ही तुझ्या बोकांडी बसतोय? केलं केलं आता केलं.
विनंती सेवा करा तरच बारजाचा मार्ग मोकळा होईल.
अरे सगळ्या पोरी मोकळ्याच आहेत विनंती सेवा करायला.
कशाला करा विनंती सेवा.
लगेच घे.
चला, असेच जवळ जावा.